कडलास येथील ढगफुटी पावसाने बाधित भटक्या विमुक्त वस्तीत शहाजीबापू पाटील यांच्या मदतीतून शिवसेनेकडून भव्य जीवनावश्यक शिधा वाटप. सांगोला तालुक्यातील कडलास परिसरात काही दिवसांपूर्वी झालेल्या ढगफुटी पावसामुळे भटक्या व विमुक्त समाजाच्या वस्तीत पाणी शिरून तेथील गोरगरीब नागरिकांच्या संसाराचे मोठे नुकसान झाले. अनेक कुटुंबांची घरे उघड्यावर आली, तर अन्नधान्य, कपडे आणि रोजच्या गरजेच्या वस्तू पावसाच्या पाण्यात वाहून गेल्या. परिस्थिती इतकी बिकट होती की नागरिकांकडे दिवस काढण्यासाठी सुद्धा अन्नधान्य उरले नव्हते. ही दयनीय अवस्था कळताच माजी आमदार व शिवसेना उपनेते शहाजीबापू पाटील यांनी तात्काळ कडलासला धाव घेतली. त्यांनी प्रभावित वस्तीत जाऊन ग्रामस्थांची विचारपूस केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना दिलासा दिला. या प्रसंगी ग्रामस्थांनी सांगितले की, आमचे सर्व अन्नधान्य, कपडे, भांडी, पातेली पाण्यात वाहून गेले आहेत. मुलाबाळांसाठी खाण्याचा प्रश्न निर्माण झाला. हे समजून शहाजीबापूंनी तातडीने राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यांनी प्रशासनालाही सूचित करून मदत कार्य त्वरित सुरू करण्याचे निर्देश दिले. शहाजीबापू पाटील यांच्या सूचनेनुसार शिवसेनेच्या वतीने रविवारी कडलास येथील बाधित कुटुंबांना तीन आठवड्यांचा पुरेल असा जीवनावश्यक शिधा वाटप करण्यात आला. मदत कार्यात शिवसेनेचे युवा नेते दिग्विजयदादा पाटील, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील, सांगोला तालुका शिवसेना प्रमुख दादासाहेब लवटे, युवा सेना तालुका प्रमुख दीपक खटकाळे, शिवसेना मागासवर्गीय सेलचे दीपक आयवळे, शिवसेना सोशल मीडिया प्रमुख अमित पाटील तसेच स्थानिक शिवसैनिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता.
कडलास गावामध्ये परवा अतिवृष्टी झाली आणि या ठिकाणी मरीमाई गाडीवाले कोळी बांधव यांच्या घरामध्ये पाणी घुसलं. पाणी एवढ्या तीव्रतेचं होतं की घरातलं सगळं जीवन उपयोगी साहित्य त्यामध्ये वाहून गेलं. परवा आमचे नेते शहाजीबापू पाटील साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली, परिस्थिती बघितली. माता भगिनी गहू तांदूळ वाळू घालत बसल्या होत्या, घरातली कपडे वाळू घालत बसल्या होत्या. एका बाजूला सणासुदीचा दिवस असताना हे सगळं जीवनोपयोगी साहित्य हे रस्त्यावरती फिरणारी माणसं, भटक्या माणसांचं सगळं संसार उद्ध्वस्त झाला आणि नेत्यांनी सूचना दिली, आपल्याला मोकळं पाण्यात जाऊन फोटो काढून फोटो सेशन करून चालणार नाही, त्यांना भरीव मदत करणं गरजेचं आहे. आणि या ग्राउंडवर जनतेच्या तळागाळातल्या समस्या जाणून घेणारा आमचा नेता शहाजीबापू पाटील साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी तुम्ही जावा. तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना रात्री बोलवलं. या गावचे दत्ता टापरे असतील, आमचे बाबर डॉक्टर असतील, राहुल गायकवाड असतील, तेली साहेब असतील, सगळे पदाधिकारी या सगळ्यांना एकत्र बोलवून नेत्यांनी सांगितलं. सागरजी पाटील, दिग्विजयदादा, गुंडादादा खटकाळे यांनी काल परवा येऊन या ठिकाणी संपूर्ण या लोकांना राहण्यासाठी अंतरापांगराची कपडे दिली आणि आज या ठिकाणी सगळी आमची शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या वतीनं या लोकांना पुरेल एवढं अगदी माळव्यापासून, माळव्याचं पाच सहा माळवं, टमाटो, बटाटो सगळं मी सांगणार नाही, तेल, मिरची, मीठ, जीवनापयोगी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी पंधरा तीन आठवडे यांना पुरेल एवढं आम्ही देण्याचं नियोजन केलंय. या गावातील आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी ज्या इथून पुढे काय सूचना असतील त्या द्याव्यात. आपण शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी पार्टी आहे. ती बाकीच्या पक्षासारखी शंभर टक्के राजकारण आणि शंभर टक्के फोटो सेशन करून पळणारी पार्टी नाही, तरी तळागाळातल्या गोरगरिबासाठी, अठरा पगड जातीसाठी झटणारी पार्टी आहे. या तालुक्यामध्ये सहा हजार कोटी निधी देताना आम्ही विचार केला नाही, त्यामुळे ह्या गोरगरिबांसाठी यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, यांचा प्रपंच घर प्रपंच वाऱ्यावर आणि पाण्यामध्ये वाहून देणार नाही. माणुसकीच्या नातेनं, शिवसेनेच्या शिकवणीनं आणि आमच्या नेत्याच्या शिकवणीनं या लोकांच्या आम्ही ठामपणे पाठीमागं राहू, एवढाच या ठिकाणी शब्द देतो.